नमस्कार, Anu Cook and Bakersमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंबोळ्या, एकदम लुसलुशीत मऊ अशा बनवणार आहोत. पाहूया कशा बनवायच्या आहेत ते. चला तर आपण पाहूया. पहिलं आता मी इथे तांदूळ आणि उडीद डाळ, 2 वाटी तांदूळ तर 1 वाटी उडीद डाळ मी घेतलेली आहे. ती चांगली साफ करून धुवून मी इथे पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवले. त्यानंतर इथे मेथीचे दाणे मी ठेवले आहेत थोडेसे आणि 1 वाटी आपण पोहे आहेत, जाड पोहे, ते भिजत ठेवायचे आहेत. आता पोहे आणि हे ते रात्रभर भिजत ठेवायची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा अर्धा तास तुम्ही करू शकता. फक्त मेथीचे दाणे आणि जे तांदूळ आणि उडीद डाळ ते रात्रभर भिजत ठेवायचे. आता इथे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे तांदूळ आणि उडीद डाळ घेतले आणि थोडेसे मेथीचे दाणे आणि थोडेसे पोहे असे मिक्स करून आपण घ्यायचे. आणि ह्यामध्ये जास्त पाणी टाकू नका, वाटत असताना थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडंसं घट्टसर आपल्याला त्याचं मिश्रण हवं आहे. पीठ पाहू शकता आपण वाटून घेतलेलं आहे आणि किती ते घट्ट आहे. असं बनवताना ते दाणे दाणे असे लागले नाही पाहिजे हाताला. पाहू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण थोडं अर्धा ते 1 तास साईडला ठेवून ठेवलेलं आहे. अर्धा 1 तासानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त घट्ट नको असेल तर ह्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. जसं की मी यामध्ये आता थोडंसं पाणी ॲड करून घेत आहे. काही जण या आंबोळ्याला डोसासुद्धा बोलत असतात. आता पाहू शकता मी थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. मिश्रण आता एकत्र करून घेत आहे. पहिलं टेक्स्चर जे होतं ते थोडं घट्ट होतं, आता थोडं असं पातळ असं झालेलं आहे. आता मी एक इथे पॅन घेतलेला आहे. पॅन आपला जास्त गरम झाला तर आपण त्यानंतर न चिटकण्यासाठी थोडंसं ऑइल आणि टिश्यू पेपरने ते ऑइल पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली आंबोळी सहजपणे निघून येते. त्यानंतर आंबोळ्या आपण कितीतरी बनवल्या तरी ते चिटकत नाहीत. आता इथे मी पुसून घेतलेलं आहे टिश्यूने. आता ह्यावरती आपण आंबोळी टाकून घेऊया आणि चांगली पसरून घेऊया. हलक्या हाताने आपण आता पसरून घ्यायची आहे. मुलांना टिफिनमध्ये चटणीसोबत तुम्ही आंबोळी देऊ शकता. घरीसुद्धा तुम्ही नाश्त्यासाठी आंबोळ्या बनवू शकता. मालवणामध्ये आंबोळी ही खूप प्रसिद्ध आहे.
पाहू शकता कसं सुटलेलं आहे, साईडने चिटकलेले नाही आहे. आता आपण परतून घेऊया थोडी. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. पाहू शकता आपली आंबोळी किती मऊ आणि लुसलुशीत बनलेली आहे. मेथीचे दाणे आणि पोहे टाकल्यामुळे जास्त लुसलुशीत होऊन जाते. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Anu cook and bakers चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.